उर्वशी वैष्णव ही मुलगी सात वर्षापासून नवी मुंबई येथे आपल्या भावाबरोबर राहत होती. त्याचबरोबर ती एका रेस्टॉरंटमध्ये वेटरचं काम करत होती. तिला पगारपाणी चांगला होता. तिच्याकडे एक स्वतःची बलेरो कार पण होती. दरवाजा दररोजच्या रुटीनप्रमाणे साडेनऊ वाजता सकाळी कामावर आपल्या कारने ती जात होती. त्या दिवशी उर्वशीसोबत तिचा मित्र रियाज खान पण होता. उर्वशीला रेस्टॉरंटमध्ये सोडल्यानंतर रियाज तिची कार घेऊन निघून जातो. रियाज संध्याकाळी उर्वशीची गाडी घेऊन तिच्या घरी जातो आणि तिच्या भावाला म्हणतो, माझं डोकं खूप दुखतंय, एक कॉफी पाजाल का? उर्वशीचा उर्वशीच्या घरी कॉफी रियाज घेतो, तिथून निघून जातो. उर्वशीचा भाऊ उर्वशीला कॉलची उर्वशीच्या कॉलची वाट बघत असतो, कारण संध्याकाळी पाच वाजता कामावरून सुटल्यानंतर उर्वशी आपल्या भावाला दररोज रुटीनप्रमाणे कॉल करत असते. संध्याकाळ होऊन जाते तरी पण उर्वशीचा काही तपास नसतो. उर्वशीचा भाऊ खूप घाबरतो. तो आपल्या दाजीला आणि भावाला कॉल करतो. त्यानंतर उर्वशीचा भाऊ रियाजला पण उर्वशी घरी आली नाही म्हणून सांगतो. तो पण खूप घाबरतो. चौदा डिसेंबर रोजी महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यामध्ये ते पनवेलपाशी काही पुलाच्या खाली काही एक डेड बॉडी काही दोन लोकांना दिसते. त्यानंतर ते लोक पोलिसांना लगेच कळवतात. त्यानंतर पोलीस घटनास्थळी येतात. पोलीस डेड बॉडीवर वर बघतात, काढतात. वर बघितल्यानंतर मु ती एक मुलगी आहे असं त्यांना समजतं. डेड बॉडीचा चेहरा ओळखत होता. आजूबाजूला ते चौकशी करतात, कोणी ओळखीचं आहे का, पण तिथे आजूबाजूला कोणीही ओळखीचं नसतं. पोलिसांना वाटतं ही डेड बॉडी पाण्यामध्ये वाहून इकडे आली असेल. त्यानंतर पनवेल पोलीस डेड बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवतात. डेड बॉडीपाशी त्यांना कुठलीही I D I D proof, कुठलाही पुरावा सापडत नाही. पोलिसांना मुलीच्या पायामध्ये एक सँडल सापडतो. त्या सँडलच्या मदतीनं पोलीस तपास लावण्याचा प्रयत्न करतात. काही वेळानंतर पनवेल पोलीस ही केस क्राईम ब्रँचकडं देऊन टाकतात. त्यानंतर पोलीस संपूर्ण पोलीस चौकशी करतात. त्याचबरोबर तर प्रत्येक चौकीत पण सांगतात की येणाऱ्या चोवीस घंट्यामध्ये किंवा मागील चोवीस घंट्यामध्ये कोणी मिसिंगची कंप्लेंट दिली असेल तर आम्हाला लगेच संपर्क करा. त्यानंतर पोलीस त्या सँडलच्या मदतीनं आरोपीला शोधण्याची मोहीम हाती घेतात. त्या सँडलवर मॅन्युफॅक्चरिंगवाल्याचं नाव असतं, त्यामुळे ती कंपनीला कॉन्टॅक्ट करून सँडल किती दुकानांना दिलं ही माहिती काढतात. पोलिसांना समजतं की तीन दुकानांना तीन लोकल दुकानांना त्या कंपनीतून सँडल गेला आहे. लोक पोलिसांना समजतं की एक शॉप वसई, पनवेल आणि मुंबईमध्ये आहे, असे तीन शॉप आहे.
तीन ठिकाणी त्यांची दुकानं होती. पोलिसांना मुंबई वसईच्या शॉपमध्ये एवढी खास काही माहिती मिळत नाही, पण पनवेलच्या शॉपमध्ये एक मुलगा त्या मुलीचा फोटो ओळखतो. त्यानंतर तो सांगतो, ही काही दिवसापूर्वीच मुलगी इथं सँडल घेण्यासाठी आली होती. त्यामुळे पोलिसांना दुकानाचा C C T V footage ते बघतात. त्यामध्ये एक मुलासोबत ती मुलगी आलेली असते. त्या बिलावरून त्यांना समजतं की तिचं नाव उर्वशी आहे. म्हणून उर्वशीसोबत जो मुलगा होता त्याच्या बघण्यावरून तो एका बॉडी बिल्डर वाटत होता. त्यामुळे पोलीस आजूबाजूचे जिममध्ये जाऊन चौकशी करायला सुरुवात करतात. तीन दिवसानंतर नेहरू पोलीस ठाण्यामध्ये एक पारस वैष्णव नावाचा व्यक्ती उर्वशीसोबत उर्वशी मिसिंगची कंप्लेंट देतो. पोलिसांना ही गोष्ट समजल्यानंतर पोलीस पारसला कॉन्टॅक्ट करून त्याला डेड बॉडी दाखवण्यासाठी घेऊन येतात. डेड बॉडी बघितल्यानंतर फारच मोठ्या मोठ्याने तो रडायला लागतो आणि दीदी दीदी पोलिसांना म्हणत असतो. त्यामुळे पोलीस लगेच समजूत घेतात की याची नक्कीच ही बहीण आहे. त्यानंतर पोलीस पारसची पूर्णपणे चौकशी करतात. आपल्या दाजींना आणि भावाला पारस बोलवून घेतो. पोलीस पारसला विचारतात, तुला कोणावर संशय आहे का? त्यानंतर पारस रियाजचं नाव घेतो आणि सांगतो, ज्या दिवशी उर्वशी गायब झाली त्या दिवशी ती रियाजसोबत होती. त्यानंतर पोलीस रियाजला कॉन्टॅक्ट करतात. पोलिसांना समजतं की रियाज एका जिममध्ये ट्रेनर आहे, पण पोलिसांना ती जिममध्ये सापडत नाही. पोलीस सगळीकडे शोधतात. त्यानंतर पोलीस त्याच्या घरी जातात. घरी तो नसतो, पण त्याची बायको आणि मुलं असतात. रियाजची बायको सांगते की रियाज काही दिवसापासून घरी नाही आले. त्यानंतर पोलिसांना पूर्ण खात्री होती. त्यानंतर पोलीस रियाजला पकडण्यासाठी जिमच्या आसपास काही पोलीस उभा करतात. जेव्हा रियाज जिम करून बाहेर येतो तेव्हा पोलीस त्याला पकडतात. त्याच्या नंबरच्या डिटेल्स काढतात. काढल्यानंतर एका नंबरवर रियाज खूप वेळेस बोललेला असतो. त्या नंबरची डिटेल्स काढल्यानंतर त्यांना समजतं की रियाजचा मित्र जो इम्रान आहे त्याचा हा नंबर आहे. इम्रान जवळजवळ इम्रान जो असतो तो पूर्णपणे रियाजला सपोर्ट करत असतो. त्याचबरोबर जेव्हा पूर्णपणे पोलीस जेव्हा दोघांचीही लोकेशन काढतात तेव्हा दोघांचीही सोबत लोकेशन निघते. त्याचबरोबर चौदा आणि पंधरा तारखेला रियाज आणि इम्रान आणि उर्वशी यांचं लोकेशन एकाच ठिकाणी दिसते. त्यातल्या त्यात त्या समजतं की उर्वशीचा मृत्यू पाण्यात बुडून नाही तर गळा दाबल्यामुळे झाला आहे. पोलीस जेव्हा इम्रान आणि रियाजला सक्तीनं विचारतात तेव्हा दोघेही सांगतात की तेरा डिसेंबरला रियाज उर्वशी कारमधून उर्वशीला रेस्टॉरंटमध्ये सोडतो. दिवसभर इम्रान आणि रियाज सोबत असतात आणि ते ठरवतात की उर्वशीला आपण मारण्याचा प्लॅन करूया. त्यावेळेस संध्याकाळी रियाज उर्वशीला घ्याय घ्यायला जातो आणि तो उर्वशीला म्हणतो, आपण फिरायला जाऊ कुठेतरी बाहेर. उर्वशी पण होकार देते बाहेर फिरण्यासाठी. त्यानंतर पनवेलच्या आसपास जो इम्रान असतो तो उर्वशीचे पाठीमागून गाडीमध्ये दोरीनं गळा दाबतो. उर्वशी तेथेच मरण पावते. त्यानंतर एका नदीमध्ये उभा राहून उर्वशीला खाली फेकून देतात. त्यानंतर इम्रान त्याच्या घरी जातो आणि जो रियाज असतो तो गाडी देण्यासाठी तिच्या घरी जातो आणि गाडी देतो आणि तिथून आपली बुलेट घेऊन तिथून निघून जातो. सर्वांना प्रश्न पडत असेल की रियाजने उर्वशीला का मारलं? तर उर्वशी आणि रियाज हे एकामेकावर प्रेम करत होते, पण उर्वशीला रियाजचं लग्न काही मान्य नव्हतं. म्हणजेच जे रियाजचं जे लग्न आहे हे बिलकुल माहीत नसतं. रियाजचं लग्न झालेलं आहे हे उर्वशीला बिलकुल माहीत नसतं. एक दिवस रियाज आणि उर्वशी एका लग्नाला जातात. लग्नावरून आल्यानंतर उर्वशी रियाजला लग्न करण्यासाठी जोर जबरदस्ती करते. रियाज नकार देतो. उर्वशी एकामेकाला तयार एकामेकाला लग्नासाठी तयार करत नसते. त्यानंतर उर्वशीला समजतं की रियाजचं लग्न झालं आहे, तरी पण उर्वशी त्याला लग्न करण्यासाठी बळजबरी करते. त्यानंतर मी पोलीस कंप्लेंट करेल अशी धमकी रियाजला उर्वशी देते. त्यानंतर जो रियाज असतो तो लग्नासाठी होकार देतो आणि त्यानंतरच तो ठरवतो की आपण उर्वशीला संपवायचं. तो आपल्या इम्रान नावाच्या मित्रासोबत मिळून उर्वशीला मारून मारून टाकण्याचा प्लॅन करतो. पोलिसांना ही सगळी माहिती समजल्यानंतर आता जो इम्रान आणि रियाज आहे ते जेलमध्ये आहे, पण काही दिवसानंतर त्यांना बेलवर सोडलं आहे, कारण त्यांच्याबद्दल कुठलीही ठोस पुरावा पोलिसांना सापडत नाही, त्यामुळे त्यांना बेलवर सोडण्यात आलं आहे. पण जेव्हा कधी पोलिसांना त्यांच्याबद्दल ठोस पुरावा सापडेल त्यावेळेस त्यांच्यावर कडक शासन केलं जाईल. तर प्रेक्षक मित्र हो, ही घटना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.